महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट या ठिकाणी आलेले आहे. ही अपडेट आहे की सर आम्ही फॉर्म भरलेला आहे परंतु अजून आम्हाला आमच्या फॉर्मचं स्टेटस नेमकी त्याची काय स्थिती आहे आम्हाला माहीत नाहीये. नेमका फॉर्म सबमिट झाला, फॉर्म अपात्र झाला, फॉर्म या ठिकाणी पात्र झाला की अजून व्हायचा बाकी आहे किंवा आम्हाला या ठिकाणी काही त्याच्यामध्ये दुरुस्ती सुचवायची आहे, अशा अनेक अनेक प्रश्नांची उत्तरं अनेक माता भगिनींना पडलेली आहेत. या व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू होत करू माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की जाऊ द्या. आज आपण बघणार आहोत की या ठिकाणी नेमकं आम्ही फॉर्म भरला पण या फॉर्मचं सध्याचं स्टेटस काय आहे, नेमकी परिस्थिती काय आहे त्याच्यामध्ये, नुसताच फॉर्म भरून होणार नाही का नाही, तर फॉर्म भरून तुम्हाला तो फॉर्म सुद्धा माझा फॉर्म पोहोचला की नाही काही नाही. तर याच्यासाठी बघा या नारी शक्ती दूत ॲपवर एक नवीन अशी माहिती आलेली आहे आणि ही नवीन माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला अंगणवाडी मध्ये किंवा या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये किंवा तुमच्या वार्ड याच्यामध्ये शहरात असाल तर तुम्हाला दर शनिवारी त्या याद्या पाहायला मिळतीलच पात्रा पात्र, पण त्याच्यापेक्षा घर बसल्या तुम्ही ॲपवर बघू शकता की तुमचा फॉर्म अजून स्वीकृत झाला की नाही. बघा सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, ॲप ओपन केलं की यापूर्वी केलेले अर्ज याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुम्हाला तुमचे अर्ज या ठिकाणी दिसतात. मग तुम्ही जर एखाद्या अर्जाला क्लिक करता, समजा आता एक अर्जाला क्लिक केलं आणि अर्जाला क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला आता मात्र या ठिकाणी तुमचा अर्ज क्लिक केला की तुम्हाला तुमच्या ॲपचं या ठिकाणी नेमकं तुमच्या अर्जाचं काय स्टेटस आहे. बघा इथं काय दाखवते आता, इन पेंडिंग टू सबमिटेड, किंवा तुम्हाला इथं नेमकं दाखवेल की तुमचा अर्ज स्वीकारला गेला का नाही गेला. याच्यासाठी बघा आता तुमचं SMS verification जर बाकी असेल तर ते सुद्धा तुम्ही करून घ्या. आणि बघा एक आता नवीन बटन आलेलं आहे ज्याला आपण इन्फॉर्मेशन बटन, माहितीचं बटन म्हणतो. या बटनावर क्लिक केलं की याचा अर्थ किंवा तुम्हाला आलेल्या तुमच्या नेमकं तुमचं इथं काय स्टेटस आलेलं आहे याचे अर्थ तुम्हाला समजून जाणार आहे. तुम्हाला आता बघा इथं काय दाखवलं, इन पेंडिंग टू सबमिटेड, याचा अर्थ काय, फॉर्म स्वीकृत झाला का नाही झाला हे कुठं तुम्हाला कळल. आता याचा अर्थ काय आहे हे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. बघा म्हणजे तुमच्या अर्जाचा तपशील काय आहे हे तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. बघा पहिलं दाखवलं की इथं पेंडिंग टू सबमिटेड, याचा अर्थ असा होतो की the survey has been, म्हणजे आता तुम्हाला इंग्रजीतनं सांगतो डायरेक्ट मराठीत सांगतो. बघा पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे प्रलंबित ते सबमिटेड केले, याचा अर्थ आहे सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनर्लोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. याचा अर्थ तुम्ही अर्ज भरलेला आहे, तुमच्या अर्जाच्या कागदपत्राचं वगैरे हे सगळं व्हेरिफिकेशन चालू आहे, तुमच्या अर्जावर सध्या प्रक्रिया सुरू आहे. आता तुम्ही म्हणा सर आम्ही 15 दिवस झाले फॉर्म भरला, 10 दिवस झाले फॉर्म भरला, आमचा अजून फॉर्म या ठिकाणी पुढे जाईना. बरोबर आहे, एका वेळेला एवढे लोक फॉर्म भरा लागलेत पट पट पट. मग त्या माता भगिनींचा फॉर्म जर असा असेल प्रलंबित ते सबमिट, याचा अर्थ इथं दाखवलेला आहे तुम्हाला पेंडिंग टू सबमिटेड, याचा अर्थ तुमचा फॉर्म तुम्ही भरला, त्याच्यावर प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही, याला आता थोडासा वेळ लागेल. मग याच्यानंतर जर तुम्हाला अप्रो असं जर आलं, याचा अर्थ आहे मंजूर.
तुमचा फॉर्म मंजूर झाला, इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. इथं अप्रूव्ह आलं तर तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, काही ताण घ्यायची गरज नाही. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिटरकडून आता कोणतीही कार्यवाहीची आवश्यकता नाही. आता तुम्हाला त्या फॉर्मवर काहीच करायची गरज नाही. तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या या ठिकाणी स्वीकारला गेलेला आहे. याचा अर्थ तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका नाहीत. ही तुमची आता यात्रा पात्रता यादीमध्ये तुमच्या नावाची फक्त वाट बघायची, ताण घ्यायचा नाही. ओके, आता तुमचा फॉर्म 100% भरला गेला. जर तुम्हाला मंजूर म्हणजे अप्रूव्ह असं जर आलं तर, जर तुम्हाला रिजेक्टेड आलं, हे येऊच नाही कोणाला, पण जर आलं तर याचा अर्थ तुमचा फॉर्म सपशेल त्यांनी नाकारला आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या पुनरावलोकन केलं, तुम्ही एडिट केलं, तुम्ही एडिट करून सगळ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा तुमचा फॉर्म चुकीचा आहे, त्रुटी आहेत. आता हा फॉर्म रिजेक्ट झाला, याला तुम्हाला आता एडिट करता येणार नाही, याला काहीच करता येणार नाही. फक्त आता वाट पाहायची की नंतर पुन्हा भरायला आपल्याला संधी मिळते का. पण या फॉर्मला तुम्ही आता काहीच करू शकत नाही, हा फॉर्म वाया गेला असा त्याचा अर्थ होणार आहे. ओके, जर कधी कधी जर त्यांना असं वाटलं disapprove it can edit and resubmit. समजा तुम्ही पहिल्या वेळेस या ठिकाणी एडिट केला, एडिट करूनही तुमचा फॉर्म त्रुटीत आला आणि त्यांना असं वाटलं बा आता यांना परत एकदा चान्स देऊ, तर परत ते तुम्हाला या ठिकाणी बघा एडिटचं ऑप्शन परत देऊ शकतात. हे असं ज्यांनी एकदा एडिट केलं त्यांना हे ऑप्शन येणार नाही, म्हणून एडिट एकदाच व्यवस्थित करायचं आहे. ओके, परत तुम्हाला एडिटचं ऑप्शन येऊ शकतंय. मग इथं काय सांगितलेलं आहे, जर असं जर आलं तर याचा अर्थ आहे की तुम्हाला बघा संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. तुम्ही पुन्हा एडिट करून पुन्हा या ठिकाणी फॉर्म भरू शकता, पुन्हा संपादित करू शकता. याचा अर्थ सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याची परवानगी मात्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे बघा एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. एक तर तुमचा फॉर्म कार्यवाही चालू आहे म्हणजे पेंडिंग आहे, किंवा तुमचा फॉर्म स्वीकारला जाईल किंवा तुमचा फॉर्म नाकारला जाईल आणि एखाद्या वेळेस पुन्हा तुम्हाला फॉर्ममध्ये दुरुस्ती करून तुम्हाला चेंजेस करता येतील. अशा पद्धतीने नक्कीच बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण हे चॅनल अतिशय महाराष्ट्रातील गरजू होतकरू शाळेमध्ये आपल्या पाल्याला नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, अशा महान अशा सर्व स्पर्धा या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा ज्या शाळेमध्ये घेतल्या जातात त्या शालेय स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयोगी असं हे चॅनल आहे. धन्यवाद, thank you.